23 एप्रिल 2025ला झालेल्या पहलगाम अटॅकानंतर सिंधू नदी करार कुणाला माहिती नसणार? बेसिकली सिंधू नदीच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. सिंधू नदीबद्दल काही बेसिक गोष्टी, ती कुठून उगम पावते आणि कोणत्या समुद्राला जाऊन मिळते, या गोष्टी अगदी सिम्पल आहे. ती कैलास मानसरोवरमधून उगम पावते आणि इकडून पश्चिमेकडे अरबी समुद्राला जाऊन मिळते. As you can see here, Sindhu नदीचा जो ओरिजिन आहे म्हणजे उगम आहे तो आहे तिबेटमध्ये मानसरोवरजवळ, जे की साऊथ ऑफ माउंट कैलास जे आहे चायनामध्ये. आणि त्यानंतर ही सिंधू नदी कैलास मानसरोवरातून निघून लडाखमध्ये जाते, लडाखमधून जम्मू अँड काश्मीरला जाते आणि इथनं पाकिस्तानमधून होऊन ती अरबी समुद्राला जाऊन मिळते. अरबी समुद्राला जेव्हा ती इथे मिळते ना, या सगळ्या नदींमुळे, ते आहे कराची पाकिस्तानमधल्या या प्लेसमधून. आणि या ज्या नद्या आहेत सिंधू नदीला जोडलेल्या झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. सिंधू नदी करार, तर या करारानुसार भारत पाकिस्तानमध्ये सिंधू व तिच्या उपनद्यांमध्ये पाणी वाटपाचे सूत्र निश्चित करण्यात आले. सिंधू आणि तिच्या उपनद्या म्हणजेच ही जी सिंधू नदी आहे कैलास मानसरोवरातून उगम पावते आणि पुढे लडाखमध्ये जाते, लडाखमधून खाली जम्मू काश्मीरला येते आणि इकडे पाकिस्तानमध्ये कराची इथून अरबी समुद्राला जाऊन पश्चिमेस मिळून जाते. तर या तिच्या उपनद्या आहे झेलम, चिनाब, रावी, बियास आणि ही सतलज. सतलजसुद्धा कैलास मानसरोवरातूनच निघते, उगम पावते. सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्यांचा हक्क पाकिस्तानला देण्यात आला, तर रावी, बियास आणि सतलज या नद्यांचा हक्क भारताला देण्यात आला. या सिंधू, झेलम आणि ही चिनाब या नद्यांचा हक्क पाकिस्तानला देण्यात आला आणि रावी, बियास आणि सतलज या नद्यांचा हक्क भारताला देण्यात आला. त्यानंतर भारत सिंधू, झेलम व चिनाब यांचा वापर काही प्रमाणात करतो. यानुसार किती पाण्याचा वापर केला याची आकडेवारी एकमेकांना द्यावी लागते. म्हणजे 3 नद्यांचा वापर भारत करणार आणि 3 नद्यांचा पाण्याचा वापर पाकिस्तान करणार आणि यानुसार आपण किती पाणी वापरले याचा एक आकडेवारी किंवा आराखडा एकमेकांना द्यावा लागतो. त्यानंतर या कराराची पार्श्वभूमी काय? 1947पासून सिंधू नदीबाबत वादाला सुरुवात झाली. म्हणजेच 1947पासून सिंधू नदी करार जो आहे त्या वादाला सुरुवात झाली आहे. त्यानंतर 9 मे 1948 भारताच्या हंगामी सरकारने पाकिस्तानला पाणी देण्याचे मान्य केले.
1960ला सिंधू नदी कराराबाबत आयोग स्थापन झाला, जो आयोग जागतिक बँक स्थापन करतो, म्हणजेच वर्ल्ड बँक. आणि हे जे वर्ल्ड बँक आहे ते लवाद नेमतात, म्हणजे दोन्ही बाबींमधल्या गोष्टींवर उपाययोजना सुचवतात आणि वर्ल्ड बँक ही USAची आहे. त्यानंतर हा करार जवाहरलाल नेहरू व आयुब खान यांच्यामध्ये झाला, म्हणजे भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे पंतप्रधान आयुब खान यांच्यामध्ये सिंधू नदी करार झाला. या आयोगावर दोन्ही देशांचे प्रतिनिधी असतात आणि नियमित वार्षिक बैठक घेतली जाते की कोणी किती पाणी वापरले. त्यानंतर सगळी आकडेवारी या करारामध्ये द्यावी लागत होती दोन्ही देशांना. भारत आणि पाकिस्तानमध्ये 4 युद्ध झाले होते, तरीसुद्धा या करारावर काहीही परिणाम आलेला नव्हता. आधीची गोष्ट आहे, जेव्हा भारत आणि पाकिस्तानमध्ये 4 युद्ध होऊनसुद्धा करारावर परिणाम झालेला नव्हता. काय भारताला हा करार रद्द करता येईल का, हा एक मोठा प्रश्न आहे, तो बघूया. करार पाळायचा की नाही याबाबत निर्णय भारताचा आहे, कारण ती जी सिंधू नदी आहे ती कैलास मानसरोवरातून निघून भारतात येते आणि भारतातून निघून पाकिस्तानमध्ये जाते. त्यामुळे करार पाळायचा की नाही याबाबत निर्णय भारताचा आहे. सिंधू खोऱ्यातील सर्व पाणी रोखणे भारताला शक्य नाही, कारण तिथला जो भाग आहे हिमालयीन भाग, तो अत्यंत नाजूक भाग आहे. तर सर्व पाणी रोखणं भारताला शक्य नाही, कारण तिकडे हिमालयीन भागात पूर येण्याची शक्यता असते. 2013ला आंतरराष्ट्रीय लवादाने किशनगंगा प्रकल्पातून भारताला पाणी सोडण्याचे आदेश दिले. 2013ला जे आंतरराष्ट्रीय लवाद आहे, जे दोन गोष्टींमध्ये सुलाह करतात, त्या लवादाने किशनगंगा प्रकल्पातून भारताला पाणी सोडण्याचे आदेश दिलेले. भारताने करार रद्द केल्यानंतर पाकिस्तान आंतरराष्ट्रीय लवादाकडे दाद मागू शकतो. म्हणजेच एखादी गोष्ट दोन लोकांचे भांडण होतं आणि तिसरं सॉल्व्ह करतात मीटिंग, त्या प्रकारे एक प्रकारे की जर भारताने करार रद्द केला तर पाकिस्तान आंतरराष्ट्रीय लवादाकडे दाद मागू शकतो. त्यानंतर करार रद्द केल्याचे परिणाम काय होतील, हा पण एक मुद्द्याचा प्रकार आहे की हा जर करार रद्द झाला, सिंधू नदी करार, तर त्याचे परिणाम भारतावरही होतील आणि पाकिस्तानावरही होतील. तर ते बघूया. पाकिस्तानावर तातडीचे परिणाम कमी होतील, म्हणजेच पाकिस्तानावर तातडीचे परिणाम कमी होतील जर रद्द केला तर. उन्हाळ्यामध्ये बर्फ वितळून तीनही नद्यांमध्ये प्रचंड प्रमाणात पाणी येते, रावी, बियास, सतलज आणि त्या सिंधू, झेलम. ठीक आहे. उन्हाळ्यामध्ये बर्फ वितळून तीनही नद्यांमध्ये प्रचंड प्रमाणात पाणी येते, ते रोखण्याची भारतामध्ये क्षमता नाही.
कारण तिथली भौगोलिक परिस्थिती त्या प्रकारची नाही आहे. बारमाही नद्या आहेत, त्या बाराही महिने वाहत राहतात आणि परिस्थिती म्हणजेच भौगोलिक स्थिती अत्यंत नाजूक असल्यामुळे तिथे आपण एखादी मोठं डॅमही बांधू शकत नाही. ठीक आहे. हे पाणी साठविण्यासाठी मोठी धरणे असावी लागतात. महाकाय धरणे बांधण्यासाठी काश्मीरची भौगोलिक स्थिती नाही. जरी धरणे बांधली तरी त्या पाण्याच्या फुगवट्यामुळे भारतालाच त्रास होण्याची शक्यता आहे. म्हणजे पाणी आपण जास्त वेळ थांबवू नाही शकत, कधी ना कधी पाण्याचा बांध फुटतो आणि त्या नाजूक भागामध्ये जिथे भौगोलिक स्थिती अत्यंत नाजूक आहे हिमालयीन भागाची, तिथे पूर येण्याची दाट शक्यता आहे आणि त्याचा जो परिणाम होईल तो ओव्हरऑल भारतावरही होईल. म्हणून करार रद्द केल्याचे परिणाम जे होतील ते पाकिस्तानावरही होतील आणि भारतावरही होतील. तर या कराराचा पाकिस्तानवरती काय परिणाम होईल? पाकिस्तानकडे पाण्याचा दुसरा स्रोत नाही. असं नाही आहे की तिकडे नद्या नाहीत, तिकडेही नद्या आहेत, पण जी मेन नदी आहे ती सिंधू नदी आहे. त्यामुळे असे म्हटले की पाकिस्तानकडे पाण्याचा दुसरा स्रोत नाही. पाकिस्तानने या नद्यांवर मोठी सिंचन प्रणाली विकसित केली आहे. यामध्ये हळूहळू बदल होऊन पाकिस्तानला मोठा फटका बसेल. त्यांची पीक पद्धती कोलमडेल. म्हणजे या कराराचा ओव्हरऑल जो परिणाम आहे तो जसा भारतावर होईल तसाच पाकिस्तानवरही होईल, कारण त्यांच्याकडे पाण्याचा दुसरा स्रोत नाही आहे. म्हणजे सिंधू नदीच एक मेन नदी आहे आणि त्याच नदीच्या भरोशावर, आधारावर त्यांनी मोठमोठी सिंचन प्रणाली विकसित केली आहे, पिके घेतली आहे आणि त्या भागात त्यांना शेतीला या पाण्याचा किंवा कशालाही म्हणा, धरणा वगैरेला जी पीक पद्धती आहे ती कोलमडेल जर त्यांना पाणी कमी मिळेल तर. त्यानंतर 2013मध्ये काय, तर पाकिस्तानच्या दाव्यानुसार आंतरराष्ट्रीय लवादाने भारताला धरणे बांधता येणार नाही असा निर्णय दिला. 2013मध्ये पाकिस्तानच्या दाव्यानुसार, जो पाकिस्तानने दावा केला होता आंतरराष्ट्रीय लवादाजवळ, त्या दाव्यानुसार भारताला धरणे बांधता येणार नाही असा निर्णय दिला कोणी? आंतरराष्ट्रीय लवादाने. त्यानंतर 2016मध्ये उरी अटॅक झाला, सगळ्यांना माहिती असते उरी अटॅक 2016चा. तर या उरी अटॅकानंतर भारताने बैठका घेणे थांबविले. म्हणजे जे नियमित बैठका होत होत्या सिंधू नदी कराराच्या, की कुणी किती पाणी वापरले याचा आराखडा द्यावा लागत होता, त्या बैठका घेणे भारताने थांबविले आणि रावी, बियास आणि सतलज यांचा पूर्णपणे वापर भारतच करेल असे सांगितले आणि पाकिस्तानला या पाण्याचा वापर करू देणार नाही असेही सांगितले. भारताने हा मुद्दा राष्ट्रीय सुरक्षिततेशी जोडला. भारताने हा मुद्दा राष्ट्रीय सुरक्षिततेशी जोडला म्हणजे लवादालाही यावर विचार करता येईल. राष्ट्रीय सुरक्षा आली तर विचार करावाच लागतो.
त्यानंतर 2019 पुलवामा अटॅक, 14 फेब्रुवारी 2019 पुलवामा अटॅक सगळ्यांना माहिती आहे. भारताने पुन्हा पूर्ववाहिनी नद्यांबाबत पूर्णाधिकार मिळवला, परंतु यामुळे राजकीय वाद उगवला. भारत आणि पाकिस्तानमध्ये राजकीय वाद उगवला, कारण भारताने पुन्हा पूर्ववाहिनी नद्यांबाबत पूर्णाधिकार मिळवला. त्यानंतर 2022मध्ये भारत पाकिस्तान वाद न मिटल्याने जागतिक बँकेने पुन्हा लवाद नेमला की काहीतरी सुझाव घेऊया, काहीतरी उपाय सुचवूया यांना. भारत पाकिस्तान वाद न मिटल्याने जागतिक बँकेने पुन्हा लवाद नेमला 2022मध्ये. त्यानंतर जानेवारी 2023 भारताने औपचारिकरित्या करारातील 12(3) ही कलम रद्द केली 2023मध्ये. आणि त्यानंतर सप्टेंबर 2024मध्ये भारताने पाकिस्तानला प्रस्ताव दिला, पण पाकिस्तानने तो स्वीकारला नाही. ठीक आहे, भारताने पाकिस्तानला प्रस्ताव दिला पण पाकिस्तानने तो स्वीकारला नाही. त्यानंतर 2025ला 23 एप्रिल 2025 लेटेस्ट पहलगाम अटॅक झाला आणि त्या पहलगाम अटॅक करार रद्द, म्हणजेच पहलगाम अटॅक झाला आणि सिंधू नदी करार रद्द झाला. सिंधू नदी प्रणाली. सिंधू नदीचा उगम कैलास मानसरोवरातून होतो, तिबेटमधून. दिशा आहे आग्नेयकडून वायव्येकडे. लांबी आहे सिंधू नदीची 2880 किलोमीटर, ही संपूर्ण लांबी, आणि भारतातील लांबी आहे 709 किलोमीटर. तिबेटमध्ये नदीमार्गाला सिंगे खब म्हणतात, म्हणजे सिंहाचे मुख, सिंगे खबाब. डाव्या बाजूच्या नद्या आहे झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज. पंचनाह प्रवाह म्हणजेच झेलम, चिनाब, रावी, बियास व सतलज. इन शॉर्ट आपण शिकलो सिंधू जल करार हा भारत आणि पाकिस्तान यांच्यातील एक महत्त्वाचा पाणी वाटप करार आहे, जो 1960चा आहे. तर हा सिंधू जल करार नेमका आहे तरी काय? हा करार 19 सप्टेंबर 1960 रोजी भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये झाला होता. या करारानुसार सिंधू नदी आणि तिच्या 6 उपनद्या सिंधू, झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज या नद्यांचा पाण्याच्या वाटपाचे अधिकार निश्चित केले गेले. त्यानंतर या करारात पूर्वेकडील नद्या भारताला आणि पश्चिमेकडील नद्या पाकिस्तानला अशा वाटप केल्या गेल्या होत्या. या करारानुसार भारतातील नद्यांचा पाण्यावर मर्यादित वापरण्याचा अधिकार आहे. कराराची पार्श्वभूमी बघूया. भारत आणि पाकिस्तान यांच्यात फाळणीनंतर नद्यांच्या पाण्याच्या वापरावरून वाद निर्माण झाले होते. या वादाचे निराकरण करण्यासाठी जागतिक बँकेने मध्यस्थी केली आणि दोन्ही देशांना एकत्र आणले. 1960मध्ये तत्कालीन भारतीय पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे अध्यक्ष अयूब खान यांच्यामध्ये हा करार झाला. या कराराचे महत्त्व. सिंधू जल करार दोन्ही देशांमधील पाणी वाटपाचा एक महत्त्वाचा आणि यशस्वी करार आहे. या करारामुळे दोन्ही देशांमध्ये शांतता आणि सहकार्याचे वातावरण निर्माण झाले. त्यानंतर हा करार दोन्ही देशांच्या विकासासाठी खूप महत्त्वाचा आहे.
पुढे सध्याची परिस्थिती काय? तर पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानसोबतचा सिंधू जल करार स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे दोन्ही देशांमधील संबंधात तणाव निर्माण झाला आहे आणि सिंधू नदी करार भारत सरकारने स्थगित केला आहे. या बाबींची भविष्यातही चर्चा सुरू राहणार आहे. माहिती कशी वाटली कळवावे. Thanks for watching.